Maharashtra Maza Marathi News.
लोकनेते दि. बा. पाटील 27 गाव प्रकल्पग्रस्त समितीत कोणतीही फूट पडली नसल्याचे समितीचे अध्यक्ष नंदराज मुंगाजी यांनी स्पष्ट केले आहे. समिती एकजुटीने काम करत असून प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी आमचा लढा सुरू आहे व कायम सुरू राहील. समितीत फूट असल्याची बातमी चुकीची आहे. तसेच सामूहिक राजीनाम्यावर खोट्या सह्या घेतल्याप्रकरणी तसेच समितीची बदनामी केल्याप्रकरणी पनवेल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याची कबुली रुपेश धुमाळ यांनी दिली. पाहूया सविस्तर बातमी.
मी पत्रकारांना विनंती करतो का त्या दिवशी पत्रकार आहे जी बातमी लावली होती का 27 गावामध्ये फूट पडली, ही खोटी बातमी आहे. ते आज आम्ही खऱ्या अर्थाने सांगतो, 27 गाव हा एकजुटीने आहे. त्या दिवशी 7 तारखेला आमचे सर्व सभासद, सर्व सदस्य यांची मोठ्या मोठ्या संख्येने आमची मिटिंग आयोजित केली होती आणि त्या दिवशी एक वनभोजन म्हणून एक डोंगरावर जी अतिरिक्त लोक म्हणजे गेले होती दिबा पाटलांचं नाव घेऊन दिबा पाटलांना हाक मारण्यासाठी. खऱ्या अर्थानं दिबा पाटलांना हाक द्यायची आहे ती कुठे तर इमानदाराच्या गेटवर द्यायला पाहिजे होती. ही हाक मारली, ही जसे निसर्गामध्ये फिरण्यासाठी जातात त्या पद्धतीने ते त्या दिवशी हाक मारण्यासाठी ते गेले होती. पण ते संघटनेचे पदाधिकारी ठराविक 1 ते 2 पदाधिकारी याही व्हॉट्सअपवर राजीनामा दिलेला आहे. स्वतःहून माझं एक म्हणणं आहे का ज्याला राजीनामा द्यायचा असेल त्यांनी स्वतःहून आपला पत्र देऊन आमच्या हातामध्ये द्यायला पाहिजे. आणि खोटी बातमी पसरवून आम्ही 27 गावाला राजीनामा दिला. यामध्ये जवळजवळ फेसबुकवर याच्यावर पाठवतात, त्यामध्ये या खोट्यात खोट्या 25 ते 30 सह्या खोट्या आहेत. त्या दिवशी आमची मिटिंग झाली, त्या दिवशी सर्व ज्यांच्या खोट्या सह्या मारल्या ती लोक इथे उपस्थित होती. काही काही फसवून सह्या घेतलेल्या आहेत, आम्हाला कुठलीही परिस्थिती माहिती नाही, अशी काही अफवा जी उडवलेली आहे. खऱ्या अर्थानं जी आम्ही कमिटी स्थापन केली गणेश मंदिरामध्ये वरच्या वड्यामध्ये, तेव्हा सर्व पक्षाच्या चपला बाजूला ठेवून आम्ही 27 गाव ही कमिटी स्थापन केली. तेव्हापासून तुम्ही पत्रकारांना तर माहित आहे, अनेक मोर्चे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने काढलेले आहेत आणि त्यामध्ये आमच्यावर अनेक केसेस सुद्धा झालेल्या आहेत. कारण आम्ही 27 गावची जी कमिटी मोर्चा काढतो तो आम्ही चांगल्या प्रकारे काढतो आणि ते खऱ्या अर्थानं दिबा पाटलांचा या इमानतलाला नाव लागला पाहिजे आणि इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, यासाठी सदैव 27 गाव खंबीरपणाने कामाला लागलेले. आज हजारोच्या संख्येने आम्ही नोकऱ्या संदर्भात जे इंटरव्ह्यू झालेले आहे, ट्रेनिंग झालेले आहे आणि त्या सुद्धा अजून ट्रेनिंग चालू सुद्धा आहे, कुठे आम्ही बंद केलेले नाही. आता जास्तीत जास्त लोकांचा मन वळला गेलेला आहे का हा जुनी जी 27 गावची कमिटी आहे ही खऱ्या अर्थानं या इमानदाराला नाव लागण्यापर्यंत गप्प बसणारही हे सारे जनतेला माहित आहे. या लोकांना नोकऱ्या मिळतील त्यासाठी जातीनं काम करणारी ही संघटना आहे. कुठेतरी आता राजकीय पुढारी या मध्यस्थी करून आता दिबा पाटलांचा नाव लागला फक्त 1 ते 1.5 महिना बाकी असताना हे वेगवेगळ्या पद्धतीने दिबांचं नाव लागला पाहिजे. ज्या टायमाला दिबांचं नाव लागायला पाहिजे त्या टायमाला आमच्या विरोधात ही लोक बसली होती आणि आता तीच वन भोजनाला येऊन सांगतात आम्ही दिबा पाटलांची हाक, डोंगरावरची हाक, दिबा पाटलांचा इमानदारा नाव, ही खोटी बातमी आहे. आणि आमची संघटना कुठल्याही प्रकारे फुटलेली नाही. एक मालिन जर आली नाही तर बाजार भराचा राहत नाही, तशी परिस्थिती आहे. एखादा पदाधिकारी जर त्याच्या हातात आपण सांगितलं की तुम्ही काम करा आणि कुठल्याही बॅगा घेऊन येऊन जर त्या इथं आपण परस्पर इंटरव्ह्यूसाठी ते पाठवलं ते चुकीचं आहे. तर त्या दिवशी आम्ही 27/7 तारखेला आम्ही मिटिंग घेतली आणि तिथे ठराव घेतला, जुरीचा निर्णय घेतला का आपण कुठे एकमेकाचा मला दुखवायचे नाही, आपण एकत्र राहायचा. तरी सुद्धा जाणून बुजून ते डोंगरावर जाऊन साखळी उपोषण केला. या 27 गावातली किती लोक तिथे होती मला पत्रकारांना पण माहीत पडती, नेहमी ते चेहरे तुमच्या डोळ्यासमोर असतात. अनेक वेगवेगळ्या संघटना आणून त्याही डोंगरावर चढण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थानं दिबा पाटलाच्या नावासाठी आमचे पण काही पदाधिकारी तिथे गेले होते, काही काहींना माहीत नव्हतं. या दिबांचं नाव बोलल्यानंतर रक्त संचारतं त्या हेतू संघाने आमच्या ठराविक तिथे लोक सुद्धा गेली होती, त्यांना माहीत नव्हतं असं राजकारण असेल. नंतर त्यांना प्रकाश पडला हा खोटा राजकारण आहे, आम्ही गेलो तिथे चुकलो. आता थोड्या 2 दिवसात पुन्हा एकदा आमची पदाधिकाऱ्यांची मिटिंग होईल आणि त्यामध्ये ठोस कायदेशीर ठोस निर्णय घेतले जातील. जर आमच्या कमिटीच्या कुठेतरी अब्रू जर विधिवत काढत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. ही आता जी पेपरला बातमी होती त्यासाठी आम्ही सुद्धा पोलीस स्टेशनला आम्ही पत्र देऊन त्यावर तक्रार नोंदवली आहे. पत्रकार बंधूंना माझी एकच विनंती आहे, दोन्ही बाजू तुम्ही बघून घ्या आणि तरच तुम्ही बातमी लावा. चुकीची बातमी पत्रकार बंधूंनी पण लावू नये, ही तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे.
विषय असा आहे, जो सक्रिय काम करत असतो. आजपर्यंत 27 गाव कमिटीच्या माध्यमातून बऱ्याच इथल्या स्थानिक पोरांना, हजारोच्या वर स्थानिक पोरांची ट्रेनिंग झालेली आहे चतुर्थ श्रेणीच्या कामामध्ये. त्याच्यातच क्वालिफिकेशन वाल्यांचे आता फॉर्म भरले जात आहेत आणि त्यांच्या ट्रेनिंग चालू आहे. असा कुठेही झालेला नाही की स्थानिक पोरांना डावललं जात आहे. आणि हे होत असताना जे आरोप केले जात आहेत ते कुठेतरी हेतू परस्पर राजकीय आरोप केले जात आहेत. त्याचा या 27 गाव कमिटी सोबत कोणताही संबंध नाही असं मला वाटतंय.
सचिन केणी यांनी थेट रुपेश धुमाळ तुमच्यावर आरोप केलेला आहे की तुमचं मनमानी कारभार चालू आहे आणि इतर देखील आरोप या पत्रामध्ये केलेले आहे, तर याबद्दल आपली भूमिका काय आहे?
याबद्दल जाहीर भूमिका आम्ही जेव्हा 7 तारखेला 27 गाव कमिटीची मिटिंग घेतली, याच्यात त्यांनी जे आरोप केलेले होते की 15 की 16 आरोप केले, त्या आरोपांची सर्व पुराव्यानिशी उत्तरं दिलेली आहेत की मी जो काम करतोय तो 27 गाव कमिटीचा कार्याध्यक्ष म्हणून काम करतोय आणि तो काम करत असताना कुठेही असा त्याच्यात गालबोट लागेल किंवा हेतू परस्पर त्यांनी जे हे आरोप केलेले आहेत या आरोपांचे पुरावे दिल्यानंतर कमिटीने एकमताने निर्णय घेतला की रुपेश धुमाळ यांनी कुठेही चुकीचं काम केलेलं नाही. असं असताना देखील सचिन केणी यांना कुठेतरी त्यांचा राजकीय हेतू साध्य करायचा आहे असं मला वाटतं आणि त्याच्यासाठी ते बिनबुडाचे आरोप करत सुटलेले आहेत.
तुमच्या अध्यक्षांना दिलेल्या पत्रात जवळपास 70 ते 80 सह्या आहेत, तर हे खरंच आपल्या कमिटीचे सदस्य आहेत का?
मुळात बघायला गेलो तर बघा, हे याच्या कमिटीचे बरेच जण सभासद नाहीत, परंतु हे सर्व साईन वगैरे माझ्याकडे आहेत. याच्यात प्रदीप म्हात्रे खालच्या उल्याचे यांना कमिटीने ठराव करून बाहेर काढलेले आहेत. त्याच्यासोबत दुसरे राजाराम पाटील आहेत, हे दहागाव कमिटीचे सभासद आहेत. किरण केणी यांना एका वर्षापूर्वी अखिल भारतीय कुठल्या किसान मोर्चात काम करतायत म्हणून त्यांना बाहेर काढलेलं होतं. याच्यातले एक पुन्हा जर बघायला गेलो तर सचिन केणींची पुन्हा किरण केणींची पुन्हा एकच सही आहे, एकाच माणसाच्या दोन दोन साईन आहेत. दुसऱ्या या सह्या बघायला गेलो तर याच्यात नाव आहे चांगुना दगडू काकी. या काकींना मी फोन केला असता माझ्याकडे रेकॉर्डिंग उपलब्ध आहे, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ती साईन किरण केणींनी केलेली आहे की बाबा, आणि ते पण सांगितले असं की आम्ही नोकऱ्यांचे फॉर्म आले नाही त्याच्यासाठी साईन घेतोय आणि त्या बिचाऱ्या अशिक्षित असल्यामुळे त्यांनी ती साईन केली, तू कर साईन म्हणून असं सांगितलेलं आहे. ते रुपेश धुमालवर आरोप म्हणून अशा साईन घेतलेले नाही किंवा म्हणून राजीनाम्याच्या येत नाही. याच्यात आणखी साईन अशा आहेत की माजी सरपंच आहेत रवी भोपी चिंचपाड्याचे, यांनी त्या दिवशी कमिटीच्या मीटिंग मध्ये आलं आणि स्पष्ट केलं की ही माझी साईन नाही. अशा बऱ्याच साईनाचे पुरावे आम्ही घेतले, ते या खोट्या साईन केलेल्या आहेत आणि त्यांची तक्रार देखील ठाकरे साहेबांकडे केलेली आहे की खोट्या साईननं कमिटीची आबरू घालवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. वैयक्तिक रुपेश धुमाळ म्हणून माझ्यावर पण टीका केली. बघा, आपली ही संतांची भूमी आहे, या संतांच्या भूमीत जेव्हा जेव्हा जगदुद्धाराचं कार्य होत आलं तेव्हा संतांवर पण लोकांनी थुंकलं गेलं, शेण उडवलं गेलं. जेव्हा सावित्रीबाई फुले महिला शिक्षणाची जेव्हा त्यांनी संस्था चालू करत होत्या तेव्हा त्यांच्यावर शेण उडवलं गेलं, दगड मारली गेली. तर हा महाराष्ट्रात मला तरी वाटतंय का कुठेतरी जेव्हा जेव्हा जगदुद्धाराचा किंवा लोकांच्या जनकल्याणाचं कार्य होत असतं तेव्हा हा विरोध केला जातो. तर अशा पद्धतीचा विरोध हा सचिन केणी आणि त्यांच्या 3-4 सहकार्यांमुळे होत आहे. परंतु मला असं वाटत नाही की कुठेतरी याच्यातल्या सर्व यांनी सामूहिक राजीनामे दिले, त्याच्यातले बऱ्याच खोट्या साईन असल्यामुळं हे राजीनामा आम्ही यांचे घेतले, त्याच्यात एक सभासद फक्त कमिटी सोडून गेलेला आहे, त्याच्यामुळे का 27 गाव कमिटीत फूट पडली असं होत नाही.
27 गाव प्रकल्पग्रस्त समिती काही वर्षांपूर्वी स्थापन झाली. सर्वच पक्षाचे नेते असतील किंवा कार्यकर्ते यात आहेत, मात्र केवळ भाजपचा रुपेश धुमाळ हा आमदारांच्या जवळ आहे म्हणून त्याला विरोध केला जातोय का?
जर बघायला गेलो तर तसंच असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही, परंतु जर बघितलं तर अध्यक्ष हे काँग्रेस पक्षाचे आहेत. मी रुपेश धुमाळ कार्याध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचा पनवेल पश्चिम मंडळ अधिकारी म्हणून काम बघतो. त्याच्यासोबत जर प्रेम पाटील बघितले तर ते कुठल्याही राजकीय पक्षाशी संलग्न नाहीये. असे अराजकीय आणि राजकीय लोक एकत्र येऊन दिबा पाटील साहेबांचं नाव हा विमानतळाला लागला पाहिजे याच्यासाठी 27 गाव कमिटीची स्थापना झालेली आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने विचारताय की हा रोष आहे का, तर नक्कीच तो रोष तसाच आहे, कारण की किरण केणी हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असल्यामुळे भावना घाणेकर, पुन्हा बालाराम पाटील, मनोहर भोईर यांचे कुठेतरी हेतू, रुपेश धुमाळ भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळं त्याला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि हा राजकीय त्यांचा डाव असेल, त्याला मी तेवढा मान सन्मान देत नाही त्या गोष्टीला.
मग तुमच्या या 27 गाव प्रकल्पग्रस्त समितीत नेमकी फूट पडली आहे की नाही?
जर बघायला गेलो तर फूट पडलेली नाही. त्या दिवशी आमची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये शेकडोच्या वतीने आणि आमचे 54च्या 54 सभासद उपस्थित होते, त्याच्या ठरावाची प्रत घेतलेली आहे. अशी म्हणजे जे अफवा पसरवत आहेत त्यांना त्यांचा काम करण्यासाठी जर म्हणजे हेतू साध्य करण्यासाठी त्यांना कुठल्या नवीन संघटना करायच्या असेल तर त्यांना आमच्याकडून त्यांना शुभेच्छा आहेत, परंतु कुठल्याही पद्धतीची फूट ही आमच्या 27 गाव कमिटीत पडलेली नाही. उलट आता येत्या काळात आणखी गावं आमच्यासोबत दिवाटे साहेबांच्या नावासाठी जोडण्यासाठी तयार आहेत. त्याच्यात पहिलाच गाव असं आहे की जासई हे दिबा पाटील साहेबांची जन्मभूमी जरी असली तरी कामोठे हे गाव दिबा पाटील साहेबांची कर्मभूमी आहे आणि कामोठे गाव स्वतःहून आमच्या अध्यक्षांच्या आणि 27 गाव कमिटीच्या नावाने पत्र जाहीर करतायत की आम्हाला 27 गाव कमिटी सोबत दिवाटे साहेबांच्या नावासाठी आम्हाला तुमच्यासोबत काम करायचं आहे.
2 दिवसांपूर्वी सचिन गेळे असतील आणि इतर राजकीय पक्षाचे पुढारी असतील, त्यांनी एक डोंगरावरून साथ दिली दिबांच्या नावासाठी. आपली कमिटी देखील दिबांचं नाव विमानतळाला मिळावं यासाठी झटत आहे. यापूर्वी आंदोलन देखील केले, मोर्चे देखील केलं, पण ज्या 2 दिवसांपूर्वी जे काही डोंगरावरून साथ घालण्यात आली त्या मोर्चामध्ये आपली 27 गाव प्रकल्पग्रस्त समितीचे सदस्य असतील, सभासद नव्हते का, किंवा तुम्हाला आमंत्रण नव्हतं का?
जर बघायला गेलो तर बघा, ती जी साथ घातली गेली ती सांगताना अराजकीय साथ होती, परंतु त्यात राजकीय माणसं होती. म्हणजे बबन पाटील ज्यांनी पहिल्यापासून दिबा पाटील साहेबांच्या नावाला विरोध केला, त्याच्यासोबत काही त्यांचे बरेचसे सहकारी होते. राजेंद्र पाटील आता त्या दिवशी 78वा जेव्हा त्यांचा वर्धापन दिन झाला तेव्हा त्यांना आता स्वप्न पडतंय कुठेतरी एअरपोर्टचा गेट बंद केला पाहिजे. पण याच्या अगोदर यांना जाग का आली नाही दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी?
यांनीच शिरीष घरत यांच्या ऑफिसमध्ये महाविकास आघाडीची बैठक घेतली आणि याच नेत्यांनी दिबा पाटील साहेबांच्या नावाला विरोध केलेला, तेव्हा आम्ही या 27 गावातून यांचे निषेधाचे बॅनर जाहीर केले होते. आणि हे केल्यानंतर आज कुठंतरी दिबा पाटील साहेबांचं नाव हा लागणार आहे याची शाश्वती त्यांना पण आहे आणि त्या शाश्वतीमुळे कुठंतरी याचा श्रेय घेतला पाहिजे आणि आम्हाला कुठंतरी याचा राजकीय फायदा झाला पाहिजे, याच्यासाठी ती डोंगरावरून हाक दिली होती. तुमचा त्याच्यासोबत प्रश्न असा आहे की 27 गाव कमिटीचे सभासद होते की नव्हते, तर जे सभासद तिथे होते त्यांनी ऑलरेडी आमच्या कमिटीचा राजीनामा दिलेला आहे, काही त्यांना आम्ही राजीनामे देऊन बाहेर काढलेला आहे. तर अशा सदस्यांनी तिथे जाऊन कुठल्या तरी बोलण्यापेक्षा शिवसेना जी याच्या अगोदरपासनं बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा लढा घेऊन चालली होती, त्यांना दिबा पाटील साहेबांच्या नावाचा लढा अचानक प्रेम कसा काय आला, हा मला त्यांचा प्रश्न आहे. त्याचसोबत जे सभासद होते ते बाहेर काढल्यामुळे ते त्याच्यात सहभागी नव्हते आणि आम्हाला अशा कुठल्याही पद्धतीचे की बाबा दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी 27 गाव कमिटीने सहभागी व्हावं तिथे, असा कोणताही आमंत्रण आला नव्हता, कारण की त्यांना त्यांचा राजकीय हेतू साध्य करायचा होता आणि 27 गाव कमिटी ही अराजकीय कमिटी असल्यामुळे याच्यात असा कोणताही हे नाहीये.
27 गावच्या कमिटीच्या ठराव घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला म्हणजे शहर पोलीस ठाणे इथे आम्ही तक्रारी अर्जही दिलेला आहे सचिन केणी यांच्या नावाचा आणि ठाकरे साहेबांची चर्चाही केलेली आहे की ज्या ज्या खोट्या सह्या यांनी मारलेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि मी एकच सांगेल 27 गावातील ग्रामस्थांना की आपला हा लढा अविरत चालू राहणारच आहे. नोकऱ्यांसाठी व दिबा पाटील साहेबांसाठी हा लढा एकत्र येऊन अविरतपणे चालूच राहणार आहे. मी एकच
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.